मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत अ, पुरंदर तालुक्यातल्या नायगाव या गावामध्ये. दिनांक बावीस एप्रिल रोजी येथं यात्रा अ, उत्सवानिमित्त भव्यदिव्य असं एक आदत एक बैल, त्याचबरोबर एक दुसरा एक बैल या मैदानाचं आयोजन करण्यात आलं असून या- या गावचं प्रथमच वर्ष आहे यात्रा उत्सवाचं. हे या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, या मैदानाच्या नियम अटी कशा आहेत, हे सगळं आपण या मुलाखतीच्या माध्यमातून आयोजकांकडून जाणून घेणार आहोत. दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव दादा?
अनिल शेंडगे, नायगावचे माजी उपसरपंच आणि यात्रा कमिटीमध्ये दरच वर्षी आमचा सहभाग असतो.
हं. काय सांगाल, अ, कशानिमित्त हे या मैदानाचं आयोजन आहे?
या ठिकाणी सालाबादप्रमाणे आमची श्री सिद्धेश्वराची यात्रा ही पुरंदर तालुक्यात, पुरंदर तालुक्याच्या पूर्व भागामधील म्हटलं तर ही मोठी यात्रा भरते आणि श्री सिद्धेश्वर देवस्थान हे जागृत देवस्थान आहे. या ठिकाणी आम्ही प्रथमतःच बैलगाडा शर्यतीचं आयोजन या यात्रेच्या निमित्तानं या ठिकाणी केलेलं आहे. म्हणजे हळदीचा कार्यक्रम असतो त्या दिवशी बावीस तारखेला या ठिकाणी आम्ही यात्रेचं नियोजन के बैलगाडा शर्यतीचं नियोजन केलं आहे. त्यानंतर यात्रेच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे या हनुमान जयंतीच्या दिवशी या ठिकाणी खरं तर पहिल्यांदा श्री हनुमानाचा जन्म सकाळी सात वाजता सहा वाजता होतो सात वाजता होतो आणि त्यानंतर आपली आमची श्री सिद्धेश्वराची पालखी सवाद्य मिरवणूक अशी पालखीची मिरवणूक होते. त्या ठिकाणी पालखीची मिरवणूक झाल्याच्यानंतर अकरापर्यंत पालखी मंदिरामध्ये येते आणि त्यानंतर दंड नवसाच्या दंडवटाचा कार्यक्रम या ठिकाणी सं सकाळी अकरा ते संध्याकाळी सातपर्यंत नवसाचा दंडवटाचा कार्यक्रम होतो, शेरणी वाटपाचा कार्यक्रम होतो आणि सात बरोबर सात वाजता या ठिकाणी मानाच्या काठीच्या कावड्यांचा कार्यक्रम जो असतो तो बरोबर सात वाजता मंदिरामध्ये मानाच्या काठ्यांचा कावड्याचा कावड्यांचा जो कार्यक्रम असतो तो होतो आणि त्यानंतर बरोबर काठ्या लागल्याच्या नंतर सातच्या नंतर बरोबर सर्व भाविकांना या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन अन्नपूर्णा संस्थेच्या ट्रस्टच्या वतीनं केलं जातं. त्या ठिकाणी आम्ही सर्व गावकरी, त्या ठिकाणी तरुण वर्ग असेल, युवक असेल, प्रौढ वर्ग असेल, हे सर्व अतिशय चांगल्या हिरिरीनं या गावच्या यात्रेमध्ये सहभागी होतात आणि या यात्रेची शोभा वाढवतात. त्यानंतर बरोबर आठ ते नऊ नऊ वाजता या ठिकाणी छबिन्याचा कार्यक्रम होतो. या ठिकाणी बाहेरगावावरून आलेले मोठमोठे छबिने अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी पार पाडले जातात. त्यानंतर छबिना झाल्याच्यानंतर बरोबर बारा वाजता या ठिकाणी ज्या मानाच्या काठे येतात त्यांचं मानाचं बकरं असतं, म्हणजे बकरं लावण्याचा कार्यक्रम असतो तो बरोबर बाराच्या नंतर या ठिकाणी मंदिरामध्ये होतो. आणि त्यानंतर बरोबर दुसऱ्या दिवशी सकाळी या ठिकाणी तमाशाचा कार्यक्रम होतो आणि नऊच्या नंतर त्याचबरोबर संध्याकाळी ते ते चोवीस तारखेला संध्याकाळी चार वाजता भव्य दिव्य असं आखाड्याचं नियोजन यावर्षी देखील मोठ्या प्रमाणामध्ये भव्य दिव्य असं आखाड्याचं नियोजन केलेलं आहे, कुस्त्यांचं नियोजन केलं आहे. ते देखील सात वाजता चार वाजता बरोबर त्या ठिकाणी आखाडा चालू होणार आहे. आणि अशा पद्धतीनं आमची दरवर्षीप्रमाणे तीन वर्षी तीन दिवस जी चालणारी भव्य दिव्य अशी यात्रा संपूर्ण गावकऱ्यांच्या मदतीनं संपन्न होत असते.
दादा नमस्ते, आपलं नाव दादा?
नमस्ते, अ, मी नारायण दशरथ चौंडकर, अ, यात्रा कमिटी सदस्य, नायगाव.
दादा आता एक सांगा मला पहिल्यांदा, नायगाव कुठलं नायगाव, तालुका जिल्हा सगळं सांगा.
अ, श्री क्षेत्र सिद्धेश्वर नायगाव, मुक्काम पोस्ट नायगाव, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. सासवड सुपा रोडवर सासवडपासून साधारण बावीस किलोमीटरवर त्या नायगाव हे गाव वसलेलं आहे.
आणि सुप्या
आणि सुप्यापासनंही सुप्यापासनंही अ, सुप्याच्या पश्चिमेला सासवड साईडने येताना बा वीस बावीस किलोमीटरच्याच अंतरावरती, म्हणजे अगदी सासवड सुप्याच्या मध्यवर्ती ठिकाणी नायगाव हे क्षेत्र वसलेलं आहे.
बरं, आता तुमचं हे पहिलंच वर्ष आहे का बैलगाडी शर्यतीचं?
अ, नायगाव या ठिकाणी अ, श्री सिद्धेश्वराच्या यात्रेनिमित्त प्रथमतःच आम्ही बैलगाडा शर्यतीचं आयोजन करत आहोत.
बरं बरं. आणि कशानिमित्त या मैदानाचं आयोजन आहे?
अ, श्री सिद्धेश्वर व माता जोगेश्वरी यांच्या यात्रेनिमित्त अ, भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचं आयोजन आम्ही ग्रामस्थांच्या मदतीनं केलेलं आहे.
शर्यतीचं स्वरूप काय?
अ, शर्यतीचे स्वरूप म्हणताल तर एक बैल आणि एक आदत, त्याचबरोबर एक बैल आणि एक दुसा असं या शर्यतीचं आयोजन आम्ही केलेलं आहे.
किती तारखेला या शर्यती संपन्न होणार आहेत?
अ, दिनांक बावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी या शर्यती संपन्न होतील.
त्याचबरोबर या मैदानाची परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
मैदानाची प- परवानगीची प्रोसेस साधारण उद्यापर्यंत ती कंप्लीट होईल, कारण सर्वांच्या पोच आम्हाला मिळालेल्या आहेत.
आपल्याला बघायला कधी मिळेल श सोशल मीडियावरती?
सोशल मीडियावरती सुद्धा उद्यापासूनच अ, पाहायला मिळेल सर्व काही.
आता एक आदत एक दुसरा हे सगळं मिक्स मैदान घेताय दादा तुम्ही, आम्हाला स्वच्छ सूर्यप्रकाशात फायनल बघायला मिळेल का?
अ, निश्चितच स्वच्छ सूर्यप्रकाशात अ, ही फायनलची स्पर्धा आयोजित केलेली आहे. फायनलही स्वच्छ सूर्यप्रकाशातच होईल. त्यासाठी मात्र बैलगाडा मालका आणि चालकांनी आमच्या यात्रा कमिटीला निश्चित सहकार्य करण्याची अपेक्षा आहे.
तर आता दादा या मैदानाच्या बक्षिसाचं स्वरूप काय, प्रथम ते शेवटपर्यंत सगळं सांगा.
या या बैलगाडा शर्यतीनिमित्त अ, बैलगाडा शर्यतीचं प्रथम पारितोषिक आहे एक्कावन्न हजार रुपये. त्यांचे दाते आहेत श्री गणेश चौंडकर. द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक आहे एक्केचाळीस हजार रुपये. त्यांचे बक्षीसदाते आहेत आदरणीय बारीकराव नामदेव खेसे सर, त्याचबरोबर शिवाजी चांगदेव चौंडकर आणि भाऊसाहेब चौंडकर माजी सरपंच. तिसरे बक्षीस आहे एकतीस हजार रुपये आर एम ग्रुपचे मुलानी सर यांचं तिसरं बक्षीस आहे. चौथं बक्षीस आहे पंचवीस हजार रुपये. पंचवीस हजार रुपयाचे बक्षीसदाते आहेत संतोष रामलाल गायकवाड आणि स्वप्नील पोपटराव पाटोळे. पाचव्या क्रमांकाचं बक्षीस आहे पंधरा हजार रुपये आणि या बक्षीसदाते बक्षीसदाते आहेत राजू खेसे आणि मोहन खळदकर. सहाव्या क्रमांकाचं बक्षीस आहे अकरा हजार रुपये. बक्षीसदाते आहेत नारायण चौंडकर आणि सचिन शिंदे. सातव्या क्रमांकाचं बक्षीस आहे सात हजार सातशे सत्याहत्तर रुपये. बक्षीसदाते आहेत विशाल प्रवीण खेसे. आणि या सर्व बक्षिसांच्या बरोबर पहिल्या तीन क्रमांकासाठी ढाल देण्यात येत आहे आणि राहिलेल्या चार क्रमांकासाठी ट्रॉफी देण्यात येत आहे.
आणि
ढाल आणि ट्रॉफीचं सौजन्य आहे प्रदीप पोपटराव खेसे, माजी चेअरमन नाय सिद्धेश्वर विविध विकास कार्य सेवा सहकारी सोसायटी.
आता दादा, अ, या मैदानाची प्रवेश फी किती असणार आहे?
या मैदानाची प्रवेश फी फक्त आणि फक्त पाचशे रुपये ठेवलेली आहे.
बरं, आणि ऑनलाईन नोंदणी आहे का, घेतली जाणार आहे का?
ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही नोंदण्या चालू आहेत.
ऑनलाईन नोंदणी कधी बंद होणार?
ऑनलाईन नोंदणी साधारण एकवीस तारखेच्या संध्याकाळी बारा बारा वाजता आम्ही ते ऑनलाईन बंद करणार आहोत.
आणि ऑफलाईन नोंदणी मैदानावरती सकाळी किती वाजेपर्यंत घेतली जाईल?
ऑफलाईन नोंदणी आम्ही साधारण अकरा बारा वाजेपर्यंत चालू ठेवणार आहोत.
बरं, चालतंय. आता ही सगळी बक्षिसं तुम्ही पुकारलेली आहेत, प्रथमच वर्ष आहे, बक्षीस दाते आहेत, ही सगळी रक्कम विजेत्या बैलगाडी मालकांना मिळणार का?
हो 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 निश्चितच ही सर्व रक्कम बक्षीस विजेत्या बैलगाड्या शर्यतीच्या मालकांना त्याच दिवशी मैदान संपल्यानंतर वितरित केली जाणार आहे.
चालतंय. आता तुम्ही एक आयोजक ग्रामस्थ या नात्याने तमाम महाराष्ट्रातल्या बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान कराल?
या बैलगाडा शर्यतीसाठी खरं तर सहकार्य लाभलेले आमचे पुणे जिल्हा बैलगाडा संघटनेच्या आणि त्याच्यातील पुरंदर तालुक्याचे बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष बाबा जगताप यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आणि यात्रा कमिटी व समस्त ग्रामस्थांच्या मार्गदर्शनाखाली ही बैलगाडा शर्यत आयोजित करत आहे. हे शर्यतीचं पहिलंच वर्ष असल्याने मी महाराष्ट्रातील तमाम बैलगाडा मालकांना नम्र विनंती करतो की नायगाव या क्षेत्र ठिकाणी होणाऱ्या बैलगाड्यासाठी आपण उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन सर्वच्या सर्व बैलगाड्यांनी आम्हाला सहकार्य करावं, अतिशय उत्स्फूर्तपणे सहभाग घ्यावा.
चालतंय, धन्यवाद दादा.
नमस्ते, धन्यवाद.
अं, दादा तुमचं नाव?
माझं नाव अजिंक्य रामदास कड.
बरं, काय सांगाल मैदाना संदर्भात? पहिलंच वर्ष आहे तुमचं, मैदान पण छान आहे, कसं तयार करण्यात आलं?
आज या ठिकाणी आपण पाहतच आहोत की सिद्धेश्वर श्री सिद्धेश्वर महाराजांच्या पावनभूमीमध्ये प्रथमतःच आपण या ठिकाणी बैलगाडा शर्यतीचं या ठिकाणी सर्व ग्रामस्थ असतील, यात्रा कमिटी असतील, सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी आपण भव्य दिव्य असं बैलगाडा शर्यतीचं या ठिकाणी आज नियोजन करत असताना आता मैदानाच्या संदर्भामध्ये आपण प्रश्न केला त्याबद्दल बोलत असताना गेले आठ दिवस झालं यात्रा कमिटीतील सर्व सदस्य आणि सर्वच नायगाव परिसरातील बैलगाडा प्रेमी आज या ठिकाणी वेळ देऊन जवळपास वीस तास दगडी गोळा करायची मशीन या ठिकाणी चालू होती आणि सर्वच म्हणजे या आत्ता इथं आपण जेवढे लोक जमले आहेत याच्या व्यतिरिक्त अजून बरेच लोक या ठिकाणी सहकार्य करण्यासाठी येत होती. या सर्वांचं प्रथमतः मी आपण सर्वांच्याच वतीने या ठिकाणी आभार मानतो. आणि या ग्राउंडच्या संदर्भात जर मैदानाच्या संदर्भात जर सांगायचं झालं,
आता मैदानाच्या संदर्भात थोडीशी माहिती द्या. मैदानामध्ये एकूण किती फाटे आहेत?
एकूण दहा फाट्या आहेत.
दहा फाटे आहेत. आणि पल्ला किती ठेवण्यात आलेला आहे?
पल्ला साडेआठशे फुटाचा पल्ला ठेवला,
त्याचबरोबर मैदानाच्या अ, ज्या फाट्या आहेत त्याच्या आतातमधलं अंतर किती आहे दादा?
बारा फुटाचं अंतर,
बारा फूट अंतर आहे. त्याचबरोबर खाली सुट्टीला अ, एका वेळेस किती गट उभे राहू शकतात?
पाच गट उभे राहू शकतात.
किती फूट जागा उपलब्ध आहे खाली?
पाचशे साडेपाचशे फुटापर्यंत आहे.
बरं. त्याचबरोबर निकाल रेषेच्या समोर अ, किती जागा उपलब्ध आहे?
सहाशे फुटाच्या दरम्यान तर जागा आहे सगळे,
बरं. त्याचबरोबर एक महत्त्वाचा विषय, या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दर्या असं काय आहे का?
असं काहीच नाही आहे.
तुम्ही एक आयोजक म्हणून अ, महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान कराल?
आयोजक म्हणून मी एकच आवाहन करेल की आज या ठिकाणी सुंदर असं आयोजन या ठिकाणी आम्ही सर्वजणांनी केले. आपण या ठिकाणी या शर्यतीमध्ये भाग घेऊन आम्हाला उत्कृष्ट प्रतिसाद द्यावा ही या ठिकाणी विनंती करतो.
दादा नमस्ते, आपलं नाव दादा?
नमस्ते, माझं नाव विश्वास शिवाजी कुंजीर.
हां, काय सांगाल बैलगाडी शर्यतीच्या संदर्भामध्ये, अ, कशानिमित्त आयोजन नियोजन करण्यात आलं आहे?
हे अ, सिद्धेश्वर महाराज व जोगेश्वरी माता यांच्या अ, यात्रेनिमित्त हे भव्यदिव्य असं बैलगाडीचं मैदान अ, भरवण्यात आलेलं आहे.
बरं, आता वळूयात आपण मैदानाच्या नियम अटींकडे. या मैदानाला किती टक्के बॅरिकेड असणार आहे?
ह्या मैदानाला साधारण पन्नास टक्के बॅरिगेट राहणार आहे.
त्याचबरोबर ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी इथं मैदान संपेपर्यंत पशुवैद्यकीय अधिकारी उपलब्ध असणार आहेत का?
हो, असणार आहे ते.
त्याचबरोबर ॲम्ब्युलन्सची सोय करण्यात आली का?
ॲम्ब्युलन्सची सोय वगैरे करण्यात आलेली आहे.
हां, आता मैदान जरी गावात असलं तरी थोडंसं माळरानावरती आहे, त्याच्यामुळं जे आपले बैलगाडी चालक मालक यांना आहेत त्यांना पिण्याच्या पाण्याच्या टँकरची व्यवस्था करण्यात आलेली आहे का?
हो, बरोबर आहे. हो, त्यांना पिण्याच्या पाण्याच्या टँकरची तसेच अ, येणाऱ्या चालक मालकांसाठी आणि प्रेक्षकांसाठी फिल्टरच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
पिण्याच्या पाण्याची पण व्यवस्था करण्यात आली.
हो.
आता पहिल्यांदा मला सांगा, बैलाच्या कोणत्या अवयवावरती निकाल दिला जाणार आहे?
अ, बैलाच्या पायावरती निकाल दिला जाणार आहे.
समान गाड्या उतरल्या गटाला काय निर्णय असणार आहे तुमचा?
जर समान गाड्या उतरल्या तर तो गट परत पळवला जाईल.
सेमी फायनलला जर समान गाड्या उतरल्या तर काय निर्णय असणार आहे?
समान गाड्या उतरल्या तर त्या दोन मालकामध्ये जर संगनमत झालं तर ठीक, नाहीतर मग परत पळवले जातील.
बरं, आता वळूया आता तास ता लॉबी टचचा काय निर्णय असणार आहे तो सांगा.
लॉबी टच झाली तर गाडीला निकाल दिला जाणार आहे.
हां,
जर तास चेंज करून गाडी जर बाहेर गेली तर, हां, संपूर्ण गाडी बाहेर गेली तर ती बाद केली जाणार आहे.
संपूर्ण. बरं, आता एवढं मोठं मैदान घेताय, आम्हाला स्वच्छ सूर्यप्रकाशामध्ये या मैदानाचा फायनल पाहायला मिळेल का?
हं. हो, नक्कीच. अगदी स्वच्छ सूर्यप्रकाशात फायनल मिळेल. त्यासाठी बैलगाडा चालकांनी, मालकांनी आणि सर्व आयोजकांनी अ, सहकार्य करणं गरजेचं आहे.
हां, खाली झेंडा पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
झेंडा पंच म्हणून कालिदास घाटे काम करणार आहेत.
हां, त्याचबरोबर या मैदानाचं समालोचन कोण करणार आहे
अ, समालोचन अ, प्रवीण घाटे करणार आहेत.
आणि या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण?
लाईव्ह प्रक्षेपण एस टी सी करणार आहेत.
चालतं. एक आयोजक ग्रामस्थ या नात्याने तुम्ही महाराष्ट्रातील बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान कराल?
अ, मी फक्त एवढंच आवाहन करेल की अ, आम्ही हे पहिल्याच वर्षी मैदान भरवत आहे, तरी अ, मैदान हे स्वच्छ आणि सुंदर पारदर्शक असंच अ, व्हा होणार आहे. तर अ, महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी मालकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आम्हाला सहकार्य करावे.
अ, ज्यावेळेस आपली बैलगाडी विजेती होत असते यावेळेस त्या अ, बैलगाडी चालकाने अ, शिफ्टीचा चावा घेतला, ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल का?
हां हो, ती गाडी बाद केली जाईल.
आणि जर ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर किती गटाच्या आतमध्ये ऑब्जेक्शन घ्यायचं?
दोन गटाच्या आतमध्ये ते ऑपरेशन घेतलं तर ते मान्य केलं जाईल.
बरं दादा, जाता जाता एक शेवटचा प्रश्न, या मैदानामध्ये थेट फायनलला आयोजकाची अथवा गावची गाडी पाळणार का?
नाही.
एकदम पारदर्शक रीत रीतसर आम्हाला मैदान पाहायला मिळेल.
हो हो हो.
चालतंय दादा, नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव दादा?
माझं नाव गणेश चौंडकर.
हां, काय सांगाल मैदानासंदर्भात?
मैदानासंदर्भात सांगायचं म्हणलं तर मला माझी विनंती आहे की सर्व बैलगाडा मालकांना की आमच्याकडे यंदा सिद्धेश्वर अ, सिद्धेश्वर अ, आणि जोगेश्वरी माता यांची यात्रेच्या निमित्ताने आम्ही जी बैलगाडा शर्यत आयोजित केलेली आहे त्या बैलगाडा शर्यतीला आपण उत्स्फूर्तपणे प्रतिसाद द्यावा आणि इथून पुढल्या आगामी काळामध्ये आम्ही ह्याच्यापेक्षा उत्कृष्ट असं मैदान आणि उत्कृष्ट अशी बक्षिसं देण्याचा तुम्हाला प्रयत्न करू आणि एवढीच विनंती करतो की तुम्ही आम्हाला पूर्णपणे साथ देताल. समस्त ग्रामस्थ नायगाव व यात्रा कमिटी ही आपल्या पाठीशी उभी आहे, त्याच्यामुळे काहीच अडचण येणार नाही. आपण आम्हाला सहकार्य करावे हीच विनंती.
सिद्धेश्वर महाराज की, नाथ साहेबाचं, जोगेश्वरी माता की.